ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वीज कर्मचारी आजपासून तीन दिवसाच्या संपावर, बहात्तर तास काम बंद आंदोलन सुरू. राज्यातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही वीज कंपन्यांमधील अभियंते, अधिकारी आणि कर्मचारी यांनी आजपासून तीन दिवसाचा लाक्षणिक संप सुरू केला आहे. हा संप अकरा ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातील वीज क्षेत्रात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे.
हा संप खाजगीकरण आणि वीज कंपन्यांच्या पुनर्रचनेच्या विरोधात सात वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीने पुकारला आहे. कर्मचारी संघटनांनी सांगितलं की शासनाच्या निर्णयामुळे वीज कंपन्यांच्या अस्तित्वावर आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आंदोलन अपरिहार्य झालं आहे. महापारेषण प्रशासनाकडून संप मागे घेण्याचं आवाहन करण्यात आले होते. मात्र कर्मचारी संघटना आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आहेत.